आमदार चिखलीकर यांचा आज भव्य नागरी सत्कार आणि पंचवीस कोटी रुपयांच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता कंधार तालुक्यातील चिखली येथे भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याचवेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या पुढाकारातून मंजूर करण्यात आलेल्या पंचवीस कोटी रुपयांच्या रस्त्याच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती लोहाचे माजी सभापती बालाजी पाटील मारताळेकर उपस्थित राहणार असून याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर यांची विशेष उपस्थिती असणार आहे. या सोहळ्याला जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी, माणिकराव मुकादम, सभापती संजय देशमुख, लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबुराव केंद्रे, भाजपा लोहा उपाध्यक्ष शंकरराव नाईक, माजी नगर अध्यक्ष जफदीन बहोद्दीन, लोहा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष किरण वट्टमवार, कंधारचे माजी नगराध्यक्ष स्वप्नील लुंगारे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस श्रीमती चित्राताई लुंगारे, प्रदेश सरचिटणीस सौ अनुसयाताई केंद्रे, माजी सभापती आनंदराव ढाकणीकर, सौ सोनालीताई ढगे, खुशालराव पाटील पांगरीकर, किशनराव डफडे, लक्ष्मणराव बोडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे कंधार तालुका अध्यक्ष मनोहर पाटील भोसीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे लोहा तालुका अध्यक्ष छत्रपती स्वामी, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव साबळे, हंसराज पाटील बोरगावकर, मनोहर पाटील तेलंग, बाबुराव गिरी, छत्रपती धुतमल, माजी उपनगराध्यक्ष दत्ता वाले, माजी उपसभापती नरेंद्र गायकवाड, सुधाकर कौशल्य, नगरसेवक शेख करीम, सुभाष गायकवाड, साईनाथ कपाळे, बालाजीराव झुंबाड, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कंधार, हनुमंत धुळगंडे, सरपंच माळेगाव, मधुकरराव डांगे कंधार, दत्तात्रय चंदनफुले, बालाजी खिल्लारे, पंचशील कांबळे, ज्ञानेश्वर धोंडे, निलेश गौर, शेख आसिफ आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. आयोजित भव्य सत्कार सोहळा आणि रस्ता विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्याला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.